CHANDUR BAJAR शहरातील ग्रामीण रुग्णालय मार्गावरील महाराणा प्रताप स्मारकाच्या सुशोभीकरणाचे रखडलेले काम तात्काळ सुरू करण्याची मागणी 2 जुलै मंगळवार रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता मिलिंद बेंडे यांना निवेदन देऊन करण्यात आली. तत्कालीन खासदार नवनीत राणा यांच्या प्रयत्नामुळे CHANDUR BAJAR शहरात विकास कामांकरिता शासनाने निधी उपलब्ध करून दिला होता. त्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय मार्गावरील महाराणा प्रताप स्मारकाच्या सुशोभीकरण एकूण 25 लाख रुपयांच्या कामाचे भूमिपूजन नवनीत राणा यांनी केले होते. तर CHANDUR BAJAR सार्वजनिक बांधकाम विभागाने स्मारकाच्या सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात केली होती. तर गेल्या अनेक दिवसांपासून कॉन्ट्रॅक्टदाराच्या हलगर्जीपणामुळे सुरू असलेले काम थांबले आहे व काम देखील निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला व CHANDUR BAJAR तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान हनुमान मंदिर परिसरात सार्वजनिक बांधकाम विभागाचे काम सुरू असून पिविंग ब्लॉकचे काम निकृष्ट दर्जाचे केले असून तात्काळ उच्च दर्जाचे काम करण्यात यावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाची पोलखोल झाली असून तात्काळ रखडलेल्या स्मारकाच्या सुशोभीकरणाचे काम तात्काळ सुरू करण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये धडक देऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आली. यावेळी भाजपा सेल जिल्हा संयोजक गोपाल तिरमारे, ललित महाराज, बाजी देशमुख, मुरली माकोडे, विनोद पवार, सचिन तयावडे, राजू तंतरपाळे, वैभव तिखिले, विशाल तायवाडे, शुभम पवारसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.